महाराष्ट्रात सर्वच समाजामध्ये आरक्षणावर धुमचक्री चालू असून नुकतेच मुंबई येथे मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन करून संपूर्ण मुंबईची दळणवळण यंत्रणा ठप्प केली. शेवटी जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या पुढे सरकार झुकलं आणि मराठवाड्यातील मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटियरनुसार कुणबी नोंदी द्याव्यात असा जी आर सरकारला काढावा लागला. या जी आरमुळे महाराष्ट्र सरकार प्रचंड मोठ्या अडचणीमध्ये सापडलेले आहे. आता याच जी आरचा अर्थ काढून महाराष्ट्रामध्ये बंजारा समाजाने मोठ्या प्रमाणावर आंदोलने, मोर्चे काढावयास सुरुवात केली आहे व ते म्हणत आहेत की हैदराबाद गॅझेटियर प्रमाणे आम्हाला अनुसूचित जमातीची म्हणजेच एस टीची सवलत मिळाली पाहिजे अशी मागणी वाढू लागली आहे. तसेच महाराष्ट्रामध्ये ओबीसी संघर्ष योद्धे प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या माध्यमातून आता राज्यातील संपूर्ण ओबीसी समाज एकवटला आहे. प्रचंड मोठ्या संख्येने ओबीसी एकत्रित येऊन सभा, मोर्चे, आंदोलने करीत आहेत. प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी हिंगोलीच्या सभेत सांगितले आहे, हे सरकार काही कोणाच्या बापाचे नाही. सरकारला आमचा आवाज कळत नसेल तर आम्ही सुद्धा दसऱ्यानंतर मुंबईला निघणार, सगळे रस्ते चक्काजाम करणार. शेवटी आमच्या दृष्टीने ओबीसीचे आरक्षण हे टिकलं पाहिजे व हैदराबाद व बोगस कुणबी नोंदी रद्द केल्या पाहिजेत, यासाठी ओबीसींचा लढा सुरू आहे. हे थोडे की काय म्हणून महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त व दोन नंबरच्या संख्येने असणारा धनगर समाज हा गेली कित्येक वर्षे एस टीच्या सवलतीसाठी आंदोलन करीत आहे. आता धनगर समाजही एस टी सवलतीसाठी आक्रमक झाला असून महाराष्ट्रामध्ये हा समाज एकवटू लागला आहे. नुकतेच जालना येथे धनगर युद्ध दिपक बोऱ्हाडे मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचे औचित्य साधून धनगर समाजाला घटनेत असणाऱ्या अनुसूचित जमातीच्या सवलतीची अंमलबजावणी यासाठी आमरण उपोषणाला बसले आहेत. पहिल्याच दिवशी त्यांच्या आंदोलनाला खूप मोठ्या प्रमाणावर यश प्राप्त झाले असून हजारोंच्या संख्येने धनगर बांधव उपोषणस्थळी दाखल होत आहेत. तसेच माजी मंत्री परतूर मंठा विधानसभेचे आमदार बबनराव लोणीकर, बदनापूर विधानसभेचे माजी आमदार अरविंद चव्हाण, घनसावंगी अंबड विधानसभेचे आमदार हिकमतदादा उडान, त्याचबरोबर माजी मंत्री तथा जालन्याचे विद्यमान आमदार अर्जुन भाऊ खोतकर इत्यादी मान्यवरांनी भेटी देऊन धनगर आरक्षणाला पाठिंबा व्यक्त केला आहे. यावेळी बोलताना धनगर योद्धे दिपक बोऱ्हाडे म्हणाले की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी धनगर समाजाला अनुसूचित जमातीची सवलत संविधानामध्ये दिली असून आज तागायत आम्हाला या सवलतीची अंमलबजावणी कोणत्याही सत्तारूढ पक्षाने केली नाही. मात्र आता या मागणीपासून दूर जाणार नाही, कारण त्यावेळी कदाचित धनगर समाजाचे काही प्रमाणात अज्ञात होते. आज मात्र संपूर्ण धनगर समाज जागृत झाला आहे. वेळ पडली तर हे आंदोलन कुठल्या थराला जाईल हे सांगता येत नाही. हे आंदोलन चिघळू नये म्हणून सरकारने तात्काळ धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या सवलतीची अंमलबजावणी करावी, असेही शेवटी दिपक बोऱ्हाडे यांनी सांगितले.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि.
बेल आयकॉन प्रेस करा.